सांगली शहरातील विश्रामबाग आणि संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरपोडी करणाऱ्या तीन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे त्यांच्याकडून चार गुन्हे उघडकी चालवून चार पॉईंट शेहेचाळीस लाखाचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती एल सी बीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिले सुदर्शन सुनील यादव व एकोणीस राहणार भोसे तालुका मिरज मुनीब मुश्ताक भाटकर व एकोणीस राहणार यशवंतनगर सांगली दी, दीपक गंगाप्पा आवळे वीस राहणार शंभर फुटी रस्ता परिसर सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत तर अक्षय उर्फ पिंट्या दोडमणी हा पसार झाला आहे संजयनगर येथे झालेल्या घरफोडीतील संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी एल सी बीचे तत्कालीन सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांचे एक विशेष पथक तयार केले होते पथकातील संकेत कानडे यांना मिरजेतील मार्केट येथे या चोरीतील संशयित येणार असल्याची माहिती खबऱ्याद्वारे मिळाली पथकाने त्या परिसरात सापळा रचला होता तिघेही तेथे आल्यानंतर त्यांना पथकाने ताब्यात घेतले त्यांची झडती घेतल्यानंतर यादव यांच्याकडील पिशवेत सोन्या चांदीचे दागिन्याने रोकड सापडली तसेच भाटकर आणि आवळे यांच्या खिशातही रोकड सापडली त्याबाबत त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी कर्नाळ रोड भारत सुदगिरणी विजयनगर चौक विठ्ठलनगर येथील गांधी हायस्कूल येथे घरपुडी करून ऐवज चोरल्याची कबुली दिली त्यांच्याकडून दागिने रोकड असा चार पॉईंट शेहेचाळीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे त्यांना विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात देण्यात ता आला आहे तिघेही सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर कराड सांगलीतील विश्रामबाग तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहायक निरीक्षक संदीप शिंदे संकेत कानडे अभिजित माळकर अनंत कुडाळकर गुंडोपंत दोरकर अजय बेंद्रे रोहन गस्ते कॅप्टन गुंडवाडे विजय पाटणकर आदींच्या पथकाने ही कारवाई केली